दक्षिण लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर Sujay Vikhe Patil यांनी भाजपाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करताना सुजय यांनी भव्य शक्ती प्रदर्शन केलंय. तिकीट न मिळाल्यानं नाराज असलेले खासदार Dilip Gandhi हे देखील सुजय विखेंचा अर्ज भरताना उपस्थित होते, हे विशेष. सुजय विखेंचे सूचक म्हणून त्यांनी हजेरी लावली. आपण नाराज नसल्याची प्रतिक्रिया दिलीप गांधींनी माध्यमांशी बोलताना दिली.
इकडे इकडे दादा. हेच वैशिष्ट्य आहे भारतीय जनता पार्टीचं संघटन म्हणून की या ठिकाणी एकदा पक्षाने एखाद्या व्यक्ती पाठीमागं उभं राहायचा त्या ठिकाणी विनंती केली तर त्या ठिकाणी संघटना या नात्याने या पक्षाचा संपूर्ण कार्यकर्ता किंवा नेता या ठिकाणी संघटनेच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहतो. आणि आजचं जे चित्र आपण पाहिलं हे संघटनेचे वैशिष्ट्य आहे. भारतीय जनता पार्टी असो, शिवसेना असो आणि युतीच्या मित्र पक्षांचे की एवढ्या लवकर युती झाली, या महाराष्ट्रामध्ये प्रचार सुरू झाला आणि कुठल्याही प्रकारचा वाद किंवा कुठल्याही प्रकारची या ठिकाणी संभ्रम कोणाच्या मनामध्ये नाही.
भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजय विखे यांचा <clears throat> form भरायचा होता आणि त्याच्यासाठी मी त्यांचा सूचक म्हणून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज उपस्थित राहिलो आहे.
नाराजी नाही कुठली आता?
आता जेव्हा फॉर्मच भरला तर आता तुम्ही, आमची काही नाराजी नाही आहे, पण तुम्ही नाराजी जास्त व्यक्त करण्याचं काम करताय.